नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चाललंय काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा खळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहीत आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे. घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, ह्या खेळीचा खरं नायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा BJP आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते त्यांना दच्चू दिला गेला. ह्या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळं संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मलाही भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं, त्यांना सांगितलं तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एक एक ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथं नाही, गावात कुठली शाखा नाही, तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील. हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितले त्यांना. मग त्याला संजय राऊतने आम्हाला म्हणलं पर्याय काय तुमच्या पुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्याच वेळेला सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाहीत, आत्ताचला पेटले. आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणामधनं संपायचाच घाट या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतले, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतले, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जेवण ठेवायचं लक्षात ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बापू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आत्ताची जी पिढी आहे यांची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागले की हे एखाद्या पिढीचं राजकारण संपायचं. पाणी पिलं.
असलं हे राजकारण करायला लागले म्हणताना आम्ही सगळा विचार करून आमचा दुष्काळ फोरम आहे तर सरकार आहे, मी आणखीन काही लोक आहेत त्यांची नावं घेत नाहीत, कारण त्यांना काही गोष्टी पक्षाच्या अडचणीत येतात, त्यामुळे तेही आपल्याबरोबर आहेत. आम्ही पहिल्यांदा विचार करून विशालदादा पाटलाला आपण मदत केली आणि त्यांचं नाव पुकारलं. आता दुसरी गोष्ट आहे, संजय काका पाटील आला इथं, मान हलवण्यापलीकडं आपल्याला काय दिलंय का तुम्ही सांगा. आणि ते मान इकडं तिकडं करते, होय का नाही हे नक्की आम्हालाही कळत नाही. तिथं काय होय म्हणतोय का नाही म्हणतोय काही करत नाही. आणि सांगतोय की मूत आकारे म्हैसाळ मी आणली. अरे 40 वर्षे झाले बाबा त्या योजनेला, कधी तू डुकून कधी बघितलंयस का तिकडं? आणि आमची म्हैसाळ विस्तारित योजना जी 48 गावची, त्या 48 गावासाठी आम्ही पहिल्यांदा इथं बैठक घेतली सर्वपक्षी, त्याच्यानंतर उपोषण केलं, त्याच्यानंतर रस्ता रोको केलं आणि शासनाला आम्ही तंबी दिली की जर तुम्ही म्हैसाळ विस्तारित योजना जर मंजूर नाही केली तर आम्ही बहिष्कार टाकू. या तिन्ही बैठकीला ह्यो पाणीदार आमदार जे आता पेपरला बातमी देते तो हे कुठे गेला होता संजय काका पाटील? मान हलवण्यापक्ष यानं काही केले नाही, त्यामुळे त्याच्यावर आता विश्वास ठेवण्याची गरज नाही. लोकसभेत मगाशी कोणतरी बोललो मी ऐकत होतो, लोकसभेत कधी बोललाय का ते माणूस? कधीच बोलले नाही, बरोबर आहे. आमचं त्याला हिंदी बी येत नाही, मराठी चांगली येते नाही मला माहिती नाही, इथे इंग्लिश आणि हिंदी बोलावं लागते. या माणसाला काहीच येत नाही ना. 10 वर्षात लोकसभेमध्ये काही आवाज उठवले नाही. आपलं रांजणीचं ड्रायपोर्ट होतं, मंजूर झालेलं ड्रायपोर्ट त्याला करता नाही, शेतकऱ्याचे फळं वगैरे तिथं गेले असते. कोल्हापूरचं विमानतळाचा पत्ता नाही तिथं. आणि म्हैसाळ विस्तार योजनेबद्दल त्यांनी काही आवाज शब्द काढत नाही. आता पंढरपूर ते विजापूरचे रेल्वे लाईनचा सर्वे होऊन 10 वर्षे झालं आणि यांच्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं इथं? तुमच्याकडं सांगण्यासारखं काही नाही. केले काय माहिती आहे का? 5 वर्षात 29 कोटी रुपये त्यांनी इस्टेट मिळवली जादा. कुठं आले हो पैसे इथं? 5 वर्षात 29 कोटी. ह्या अलीकडच्या आधीच्या 5 वर्षात किती मिळालं याचा काय आकडा आला आम्हाला माहिती नाही. म्हणजे वर्षाला साधारणतः 6 कोटी रुपये यांनी नफा मिळवला. काय यांचं शेतीचं उत्पन्न आहे? काय यांचं उत्पन्न 6 कोटी वर्षाला मिळवलं इतपत? आपण बरेच इथे शेतकरी सगळे आहे. म्हणजे लोकांच्या मुंड्या मोडून, लोकांच्या मगाशी सातबारा तुम्हाला अर्थ कळला नाही त्याचा, लोकांच्या जमिनी लाटणं, लोकांना दम देणं आणि इस्टेट गोळा करणं याच्याशिवाय संजय काकांनी काही केले नाही. आणि म्हणून त्यांनी 5 वर्षात 29 कोटी रुपयाची ज्यादा इस्टेट जमा केली हे पेपरला आलेलं आहे. आणि त्यामुळे अशा माणसाला आपण काय करायचं हे ठरवण्यासाठी ही आपली बैठक आहे. आणि आमचं मत असं आहे की ह्या माणसाला आता रस्ता दाखवणं चांगलं आहे. शेतकरी आपण सगळे शेतकरी म्हणतोय, आपल्याला एक माहिती आहे की नाही, आपल्या दावणीला मान हलवलेलं जनावर आपण कधी बांधत नसतोय.
हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे इथं. मग आता हे मान हलवणारं जे प्राणी आहे त्याला काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं इथं. आम्ही म्हणतो हे पार्सल आलं आता चुकून, आता 10 वर्ष आपण वाईट अनुभव घेत आहे, या भविष्यकाळामध्ये याचा वाईट अनुभव घ्यायची आपली इच्छा नाही. आपल्याला एक चांगलं उमदं नेतृत्व ह्या ठिकाणी आणायचं आहे. भाजप सरकार काय म्हणते आज? अबकी बार काय? मोदी सरकार. आणि मोदीच्या बापाची सीट आहे काय ती? लोकसभा म्हणजे सार्वभौम सभा आहे, सगळ्याची सभा आहे. आणि मोदीपेक्षा भाजप त्यांच्या पाशी सांगतो मला, माणसाला नेहमी सरकार व्यक्ती महत्त्वाची नाही तर त्याच्या मागची पक्षाची ताकद महत्त्वाची असते. काय म्हणायला पाहिजे त्याने? अब की बार भाजप सरकार म्हणायला पाहिजे. म्हणतेत काय? आज की बार मोदी सरकार. म्हणजे आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याला इतका अहमपणा आहे की मी सांगेल तेच, मी सांगेल तेच पूर्व दिशेला असं म्हणणारे मोदी सरकार असल्यामुळं काय केलं नाही? एक राम मंदिर बांधलं, राम मंदिर बांधलं, कौतुक किती झालं त्याचं, बरोबर सगळं इव्हेंट सगळे राम मंदिरावर झाले. आणि राम मंदिरची पूजा करताना कोण तिथं? ह्यो पट्ट्यावर मोदी एक, बाजूला मोहन भागवत एक, दोनच माणसं. ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे? ज्या महिलाचं तुम्ही कौतुक करताय त्याच्या आधी एक सांगतो मला, लोकसभेची पूजा झाली म्हणजे नवीन लोकसभा उद्घाटन झालं त्यावेळेला तिथे यज्ञ वगैरे केले. दोन्ही कार्यक्रमाच्या वेळेला ह्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, लक्षात ठेवा. मोदी प्रत्येक भाषणात सांगते की आम्ही महिलाचा सन्मान करतो, आणि दोन्ही वेळेला एकदा लोकसभेच्या उद्घाटनाच्या वेळेला आणि त्याच्यानंतर राम मंदिरच्या सोहळ्याच्या वेळेला द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती या दोन्ही ठिकाणी गैरहजर आहेत. काय त्या मागासवर्गीय आहेत म्हणून गैरहजर आहेत का? काय आहे उत्तर यांच्याकडं? आणि बोलताना लोकसभेत बोलतेत की आम्ही महिलाचा सन्मान करतो आणि त्याच्यावर यांची आज सभा चालू आहे. काय सन्मान करता तुम्ही? ज्या देशाच्या पहिला नागरिक द्रौपदी मुर्मू आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बोलवत नाही, याच्या मागं तुमची मानसिकता काय हे सगळ्या देशाला आता माहीत झालेलं आहे. त्यामुळे आपण जे करायला लागलाय हे अजिबात आम्हाला मान्य नाही. मग ते GST वगैरे बाकी सरकारने अनेक गोष्टी बोलले तुम्हाला. हा देश हुकुमशाहीकडे चालला एवढं लक्षात ठेवा. केजरीवाल दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल, झारखंडचा मुख्यमंत्री सोरेन आणि आपल्या देशातले आपल्या महाराष्ट्रातले अनेक मंत्री हे सगळे जेलचा रस्ता दाखवले. आम्ही मगाशी नेते त्याला पण ईडीची नोटीस आहे, लक्षात ठेवा. ह्या सगळ्याला ईडीची नोटीस, CBIची नोटीस असं दाखवून लोकांना भीती दाखवायची आणि आपल्या पक्षामध्ये घ्यायचं आणि पक्षाच्या पक्षच फोडायचं, असा उद्योग ह्या केंद्र सरकारने चालवला आहे. ही हुकुमशाहीची लक्षणे ठेवा. इंदिरा गांधीच्या काळामध्ये आणीबाणी होती, बरोबर आहे, पण ती आणीबाणी आम्हाला दिसत होती.
आताच्या मोदीच्या काळातली जी आणीबाणी आहे ती अदृश्य आणीबाणी आहे, न दिसणारी आणीबाणी आहे. महत्त्वाची ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, त्या संस्थेला वेठीस धरायचं आणि त्या संस्थेमार्फत आमच्यासारख्याला भीती दाखवायची आणि ही लोकसभेची इलेक्शन एकतर्फे कसं होईल असा त्यांनी घाट घातला होता. पण भाजपच्या दुर्दैवानं देशामध्ये एवढी हालचाल झाली इथं तोंड असं वाक्य देशामध्ये परिवर्तनाची लाट मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि ह्यांना BJPच्या लक्षात आलं आहे की आपल्या पायाखालची वाळू घसरू लागले. जसं संजय काका झाले तशी त्यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे त्यांनी पक्षाच्या पक्ष फोडायचा उद्योग चालू केला. ईडीची भीती दाखवायला लागली. तुम्हाला पक्ष फोडायची काय गरज होतो? त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकून इलेक्शन घ्यायची काय गरज आहे? म्हणजे जी अशी माणसं आहेत बोलणारी त्यांना जेलमध्ये टाकायचं, यांचं तोंड बंद करायचं आणि मग काय प्रचारामध्ये एकाच बाजूला TV channel वगैरे दाखवायचं, अशा पद्धतीचं हुकूमशाहीचं राजकारण चालू आहे. ह्याची आपण नेहमी पद्धतीनं आपण नोंद घेतलं पाहिजे. काल माझ्यावर हल्ला झाला, मी काय नाही बैठकी करत होतो. आज नेहमीप्रमाणे एक 2-3 गावं केलो आणि जिरव्या ते मिरवाडीच्या दरम्यान रस्त्यावर माझ्या लोकांनी हल्ला केला. आणि हल्ला केल्यानंतर लोक गेले कुठे माहिती आहे तुम्हाला? हे गेले संजय काकाकडे गेले. का गेले संजय काकाकडे? म्हणजे आम्ही म्हणून म्हणलं संजय काका गुंड पोसायचं काम करतोय आणि आमच्यासारखी माणसं मोकळेपणानं आज फिरायला लागले, ह्यांना दहशत निर्माण करायची आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही फिरू नये म्हणून आमच्यावर एक दडपण आणायचं काम हे खासदार संजय काका करायला लागले, हे लक्षात ठेवा तुम्ही. आता आजी खासदार आहे, पुढे माजी होणार आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि अशा धोरणाला किंवा अशा दमदाटीला गेली 40 वर्षे मी राजकारणात आहे, तुम्हाला माहीत आहे. अगदी प्रस्थापिताच्या विरोधात आपण बंद केलं, कुणाला भीक घातली नाही. त्यामुळे अशा धमकीला किंवा कुठं दगड टाकला, कुठं हाटर मारलं, हे मारलं, हे अशा धमकीला भीत नाही. आणि जर तुमची तयारी असेल सांगून करायची तर आमची पण त्याला तयारी आहे. आता काय झालं आहे, सरकार म्हणा आम्ही म्हणा, आम्ही जरा रिटायरच्या अवस्थेत आहे आम्ही. खरं म्हणजे ज्यावेळेला विलासराव जगताप होता त्यावेळेला तुम्ही जर हे मस्ती केलं असतं ना, तिथल्या तिथं तुमचे हातपाय मोडून तुमच्या हातात दिले असतं. परंतु आज ती अवस्था राहिलेली नाही. मानसिकता भरपूर आहे, पण शारीरिक क्षमता जी लागते भांडायची ती आज या वयाच्या 76व्या वर्षी आमची शारीरिक क्षमता कमी झालेली आहे. त्यामुळे तुमच्यासारखी माणसं आमच्या अंगावर यायला लागली. तर काय झालं, हत्ती मस्त ताकदवान आहे पण म्हातारा झाला आता. आणि मग हे कुत्री भुकायला लागले तर आमच्या अंगावर यायला लागले. त्या कुत्र्याला आवरा म्हणावं संजय काकाला, हे गुंडगिरी करायचे दिवस नाही, हे तुम्ही थांबलं पाहिजे आणि लोकशाही निकोम पद्धतीनं राजकारण करा.
सगळ्यांना स्वातंत्र्य आहे, मतदानाचा प्रचार करा. तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही शांत राहा ना. तुम्हाला पराभव दिसतोय, मी बऱ्याच ठिकाणी सांगितले की पैज घाला म्हणून सांगितले मी. ज्याला कोणाला कोण येतं हे जर पैज कोण घालणार असतील तर मी त्या बाजूला तयार आहे. म्हणजे आमची बाजू विशाल पाटलाची आहे. संजय काकाची जर बाजू कोणाची असतील ना तर रोख पैशाने पैसे घाला. म्हणजे उदार धंदा अजिबात चालणार नाही, हे आम्ही सगळ्यांना सांगितलंय. कारण उदार धंदा केला की उदार धंद्यावाले लोक संजय काकाकडे आहेत सगळे. कारण अशी माणसं आज लोकसभेत तुमच्या समोर यायला लागले, आपण त्याचा काही विचार करायचे नाही. आज ही जी बैठक घेतली विशाल दादा, ही फक्त आमच्या जगताप गटाची बैठक घेतलेली आहे. आपण भविष्यकाळामध्ये काही गावामध्ये सांगतो तुम्हाला, दोन गट आपले प्रबळ आहेत, एकमेकाच्या विरुद्ध सुद्धा गट आहेत. जिथं मिळून करायचं आहे काम विशालदादाचं तुम्ही मिळून करा. ज्या ठिकाणी मिळून करायचं नाही तिथं आपले बूथ आपण करूया, त्यांचे बूथ त्यांनी करतात. आज काँग्रेसची लोकंसुद्धा विशालदादाचा प्रचार करायला लागलेत. आमच्या काही लोकांच्या मनामध्ये शंका आहे की काय केलं पाहिजे बा. आम्ही सांगतो आमच्या लोकांना आमचा गट प्रबळ करायचा आहे आम्हाला. ह्या निमित्तानं आपले काही लोक गेलेले आहेत, ज्यांना पदं दिली, मगाच काही लोक बोलले तुम्हाला, मी नाव घेत नाही त्यांना, सगळे पदं देताना पाया पडायला माझ्या घरी, साहेब काय करा पण आम्हाला एक पद द्या म्हणून भीक मागितली त्याला. आणि आज पदं घेतलेत आणि पदं घेऊन आमच्या विरुद्ध प्रचार करायला लागले. त्यांच्यापासून तुम्ही सावध राहा. आज आपल्याला आम्ही कोणाला पद मागायला कोणाच्या घरात गेलो नाही, तुम्हाला माहिती आहे. आम्हाला जी पदं मिळाली आतापर्यंत तुमच्याकडून मिळालेली आहेत आम्हाला. मी आज आमदार रिटायर होतोय, 5 वर्ष घरात आहे. मला सांगा मी कुठल्या मंत्र्याकडं किंवा पक्षाच्या नेत्याकडं मला एखादं पद द्या असंच मागायला कोणाकडे गेलं नाही, तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे आपला एक स्वाभिमानी एक स्वभाव आहे आणि परिणामाची पर्वा न करता एक राजकारण करण्याची सवय गेली 40 वर्षे मी करतोय. आणि गेली 40 वर्षात अनेक उलथापालथ्या झाल्या तरीसुद्धा मी म्हणजेच पक्ष मानणारी माणसं आज 40 वर्षामध्ये माझ्या बरोबर प्रचंड आज जी दिसते जनसमाज प्रचंड संख्येने उपस्थित आहेत. केवळ तुमची ताकद म्हणजे आमची ताकद आहे आणि आज आपल्या दोघांची ताकद मिळून आपल्याला विशालदादाला मोठ्या प्रमाणात निवडून द्यायचं आहे. ते काम तुम्हाला येत्या ह्याच्यात करायचं आहे. स्थानिक लेवलला, गाव लेवलला काय वेळेला काँग्रेसची काही लोक आता विशालदादा प्रचार करतात, पण गाव लेवलला कट्टर पार्ट्या आमच्या आहेत दोन, एक त्यांच्या एक आमचे. काही ठिकाणी नाहीत आहेत आता, पण काही ठिकाणी आहेत, ते तुम्ही समजून घ्या. आपला गट आपण सांभाळूया, त्यांचा गट त्यांनी सांभाळते. दोघं मिळून एकच झेंडा आपल्याला लावायचा आहे, एकालाच मतदान करायचं आहे, ते म्हणजे विशाल पाटील आहेत. त्यामुळे आपण सगळ्यांनी निश्चित राहावा. आपण आपला गट शाबूत ठेवून सगळ्यांनी मिळून ताकदीनं विशालदादा पाटलाला एक वसंतदादाचं कार्य म्हणून आपण त्यांच्या नाताला आशीर्वाद देऊया. त्यांच्यावर झालेला जो अन्याय आहे तो अन्याय सहन न करता आपल्याला त्याचा बिमोड करायचा आहे. जिल्ह्यातील नेते मंडळी एखाद्या राजकीय घराणं संपवण्याच्या नादात आहेत, आपण मात्र तसा विचार न करता एखाद्या घराण्याला राजकारणामध्ये ऊर्जित अवस्था कशी आणायची आहे, त्या घराण्याला मोठेपणा कसा द्यायचा आहे, ही 7 तारखेची निवडणूक आहे. म्हणजे आपल्या सर्वांना विनंती आहे की येत्या 7 तारखेला निवडणुकीचं मतदान आहे. त्या दिवशी आपण मगाशी तिने लिफाफा आणि पाकिटमध्ये दोन्हीचा अर्थ एकच आहे. त्या लिफाफा आणि पाकिटच्या ह्याच्यावर बटन दाबा आणि एक बटन जाता जाता एक सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी टाटा बिर्लाला एका मताचा अधिकार दिला आहे आणि रोजगार हमीवर काम करणाऱ्या माणसाला एकाच मताचा अधिकार आहे. म्हणजे कोण मोठा कोण श्रीमंत ह्या घटनेमध्ये नमूद केलेलं नाही. आता जर सरकार आलं, त्याने अंबानी अदानीला 1 लाख मताचा कोटा त्यांना देतील आणि आमची घटना जी आहे ती घटना नष्ट करण्याचा प्रयत्न हे मोदी सरकार करतील. आता अबकी बार मोदी, अरे मोदी कुठला आलाय तू? अबकी बार सरकार तुझं पक्षाचं म्हणा. म्हणजे एक मोदी एक संस्था करायची, एका माणसाभोवती सगळं देशाचं राजकारण फिरवून ह्या देशामध्ये हुकुमशाही आणायचा प्रयत्न चालू आहे. त्याला आपण बळी न पडता सगळ्यांनी मिळून विशालदादाला प्रचंड मतानं विजयी करावं अशा प्रकारची विनंती करून या ठिकाणी थांबतो.